श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदन कथाटोपी च माला दंडकमंडलूधर कट्ट्यांकर रक्षक त्रैगुण्य रहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थावतार धारक पाहि माम. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीत गगनसदृश्य तत्त्वमस्यादिलक्षम एकं नित्यं विमलमचलं सर्वाधि साक्षिभूतं भावातीत त्रिगुणरहित सद्गुरुत नमामि. जय जय श्री जगरक्षका, जय जयाजी भक्तपालका, जय जय कलिमलनाशका अनादि सिद्धा जगद्गुरु. जय जय क्षीरसागर विलासा माया चक्रचालका अविनाशा शेषशयना अनंतवेशा अनामातीता अनंता. जय जयाजी गरुड वाहना, जय जयाजी कमललोचना, जय जयाजी पतित पावना रमा रमना विश्वेशा. मेघवर्ण आकार शांत मस्तकी किरीट विराजित तोची स्वयंभू आदित्य तेज वर्णिले न जाय. विशाळ भाळ आकर्ण नयन सरळ नासिका सुहास्य वदन दंतपंक्ती कुंदकळ्या समान शुभ्रवर्ण विराजती. रत्नमाला हृदयावरी जे कोटी सूर्याचे तेजहरी हेममय भूषणे साजिरी कौस्तुभमणी विशेष वत्सलांछनांचे भूषण तेची प्रेमळ भक्तीची खून. उदरी त्रिवळी शोभायमान त्रिवेणी संगमा सारखी नाभी कमल सुंदर अति जेथे विधात्याची उत्पत्ती. की चराचरा जन्मदाती मूळ जननी तेची पै जानुपर्यंत कर शोभती मनगटी कंकणे विराजती. करकमलांची आकृती रक्तपंकजा समान भक्ता द्यावया अभयवर सिद्ध सर्वदा सव्यकर. गदा पद्मशंखचक्र चार हस्ती आयुधे कासे कसिला पितांबर विद्युलते समतेज अपार. कर्दळी स्तंभापरी सुंदर उभय जंघा दिसताती जेथे भक्तजन सुखावती ज्याच्या दर्शने पतित तरती. ज्याते अहोरात्र ध्याती नारदादी ऋषीवर्य ज्याते कमला करे चुरीत संध्या रागा समान रक्त. तळवे योग्य चिन्हे मंडित वर्णिता वेद शिनले 14 विद्या 64 कला ज्याते वर्णिता थकल्या सकळा. ऐशा त्या परममंगला अल्पमती केवी वर्णू मा नारदादी मुनीश्वर व्यास वाल्मिकादी कवीवर क्रमू न शकले ब्रह्महिमांबर तेथे पामर मी काय. जो सकळ विश्वाचा जनिता समुद्रकन्या ज्याची कांता तो सर्व कारण करता ग्रंथारंभी नमो तया. त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमर एकदंत फरशधर अगम्य लीला जयाची. जो सकळ विद्यांचा सागर 64 कलांचे माहेर ऋद्धिसिद्धीचा दातार भक्त पालक दयाळू. मंगलकारी करिता स्मरण विघ्ने जाती निरसोन. भजका होई दिव्य ज्ञान वेदांत सार कळेपा. सकल कार्यारंभी जाना करीती ज्याच्या नामस्मरणा. ज्याच्या वरप्रसादे नाना ग्रंथरचना करीती कवी. तया मंगलासी साष्टांग नमन करुणी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे होवो हे. जिचा वरप्रसाद मिळता मूळ पंडित होती तत्वता. सकळ काव्यार्थ येत हाता ती ब्रह्मसूता नमियेली. मूढमती मी अज्ञान काव्यादिकांचे नसे ज्ञान. माते तू प्रसन्न होऊन ग्रंथरचना करवावी. जो अज्ञान तिमिरनाशक अविद्या कानन छेदक. जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य. ज्याचिया कृपे करोण सच्छिष्या लाधे दिव्य ज्ञान. तेनेच जगी मानवपण येतसे की निश्चये. तेवी असती माता पितर तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य. चरणी त्यांचिया नमस्कार वारंवार साष्टांग. मी मतिमंद अज्ञ बाळ घेतली असे थोर आळ. ती पुरविनार दयाळ सद्गुरुराज आपणची. नवमास उदरी पाळिले प्रसव वेदना ते सोशिले. कौतुके करुणी वाढविले रक्षियले आजवरी. जननी जनका समान अन्य दैवत आहे कोण. वारंवार साष्टांग नमन चरणी तयांच्या करीतसे. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार. लीला विग्रही अत्रिकुमार दत्तात्रय नमियेला. तीन मुखे सहा हात गळा पुष्पमाळा शोभत. कर्णी कुंडले तेज अमित विद्युल्लते समान. कामधेनू असोनी जवळी हाती धरिली असे झोळी. जो पाहता एका स्थळी कोणासही दिसेना. चार वेद होऊनी श्वान वसती समीप रात्रंदिन. ज्याचे त्रिभुवनी गमन मनोवेगे जात जो. त्या परब्रह्मासी नमन करुणी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण होवो कृपेने आपुल्या. वाढला कलीचा प्रताप करू लागले लोकपाप. पावली भूमी संताप धर्मभ्रष्ट लोक बहु. पहा कैसे दैव विचित्र आर्यावर्ती आर्यपुत्र. वैभवविहीन झाले अपार दारिद्र्य दुःखे भोगिती. शिथिल झाली धर्मबंधने नास्तिक न मानिती वेदवचने.
दिवसेंदिवस होम हवने कमी होऊ लागली. सुटला धर्माचा राजाश्रय, अधर्म प्रवर्तका नाही भय. उत्तरोत्तर नास्तिकमय भरतखंड जाहले. नाना विद्या आणि कला असता लागी गेल्या सकळा. ऐहिक भोगेच्छा बळावल्या तेने सुटला परमार्थ. धर्मसंस्थापने कारणे युगायुगी अवतार घेणे. नानाविध वेष नटने जगत्पतीचे कर्तव्य. लोक बहु भ्रष्ट झाले स्वधर्मा ते विसरले. नास्तिक मतवादी मातले आर्यधर्माविरुद्ध. मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जोका अत्रिकुमर. अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी कोण्या जातीत कोणत्या कुळी कोण वर्णाश्रम धर्ममुळी कोणासही कळेना. ते ना स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले. त्यासी साष्टांग नमोनी करी प्रार्थना कर जोडोनी. आपुला विख्यात महिमाजनी गावयाचे योजिले. तुमचे चरित्र महासागर पावेन कैसा पैलतीर. परी आत्मसार्थक करावया साचार मीन तेथे जाहलो. किंवा अफाट गगना समान अगाध आपुले महिमान. अल्पमती मी अज्ञान आक्रमण केवी करू. पिपीलिका म्हणे गिरीसी उचलून घालीन काखेसी. किंवा खद्योत सूर्यासी लोपवीन म्हणे स्वतेजे. तैसी असे माझी आळ बाळ जाणूनी लढीवाळ. पुरविता तू दयाळ दीनबंधू यतीवर्या. करता आणि करविता तूची एक स्वामीनाथा. माझिया ठाई वार्ता मीपणाची नसेची. ऐसी ऐकुनिया स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती. कवी लागी अभय देती वरद हस्ते करोनी. उणे न पडे ग्रंथात सफल होतील मनोरथ. पाहुनी आर्यजन समस्त संतोषतील निश्चये. ऐसी ऐकोनी अभयवाणी संतोष झाला माझिया मनी. यशस्वी होवोनी लेखनी ग्रंथ समाप्ती प्रती पावो. आता नमो साधू वृंद ज्यासी नाही भेदाभेद. जे स्वात्मसुखी आनंदमय सदोदित राहती. मग मन नमिले कवीश्वर जे शब्दसृष्टीचे ईश्वर. ज्यांची काव्ये सर्वत्र प्रसिद्ध असती या लोकी. व्यास व वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी. वारंवार तयांच्या चरणी नमन माझे साष्टांग. कवी कुल मुकुटावतंस नमिले कवी कालिदास. ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी जाहली. श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पाहोन. ज्ञातेही डोलविती मान तयांचे चरण नमियेले. ईशचरणी जडले चित्त ऐसे तुकारामादिक भक्त.
ग्रंथारंभी तया नमित वरप्रसादा कारणे. अहो तुम्ही संतजनी मज दिनावरी कृपा करोणी. आपण हृदयस्थ राहोनी ग्रंथरचना करवावी. आता करू नमन जे का श्रोते विचक्षण. महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बैसले. महापंडित आणि चतुर ऐसा श्रोतृ समाज थोर. मतिमंद मी त्यांच्या समोर आपले कवित्व केवी आणू. परी थोरांचे लक्षण एक मला ठाऊके पूर्ण. काही असता सद्गुण आदर करती तयाचा. संस्कृताचा नसे गंध मराठीही नये शुद्ध. नाही पडलो शास्त्रछंद कवित्व शक्ती अंगी नसे. परी हे अमृत जाणोनी आदर धरावा जी श्रवणी. असे माझी असंस्कृतवाणी तियेकडे न पहावे. न पाहता जी अवगुण ग्राह्य तितकेच घ्यावे पूर्ण. एवढी विनंती कर जोडोन चरणी आपुल्या करीतसे. स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकात. त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रसा. त्या महोदधीतुनी पाही अमोल मुक्ता फळे घेतली काही. द्यावया मान सुज्ञाही अणमान काही न करावा. ती हे उद्यान विस्तीर्ण तया माझी प्रवेश करून. सुंदर कुसुमे निवडोन हार त्यांचा गुंफिला. कवी होवोनिया माळी घाली श्रोत्यांच्या गळी. उभा ठाकोनी बद्धांजुळी करी प्रार्थना सप्रेमे. अहो या पुष्पांचा सुवास तृप्त करील आपुले मानस. हा सुगंध जानावडे जयास तेची पूर्ण अभागी. आता असोत हे बोल पुढे कथा बहु अमोल. वदविता स्वामी दयाळ निमित्त मात्र विष्णुकवी. वैराग्ये प्रत्यक्ष शंकर तेजे जैसा सहस्त्रकर. दुष्टा केवळ सूर्यपुत्र भक्ता माते समान. यतिराजपद कल्हार विष्णुकवी होऊनी भ्रमर. ज्ञान मधुस्तव साचार रुंजी तेथे घालीतसे. स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत. आदरे भक्त परिसोत प्रथमोध्याय गोडहा. श्री शंकरार्पण नमस्तु. श्री श्रीपाद श्री वल्लभार्पण नमस्तु. इति श्री स्वामी चरित्र सारामृते मंगलाचरण नाम प्रथमोध्याय समाप्त. द्वितीयोध्याय. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. कामना धरोणी जय भजती होय त्यांची मनोरथपूर्ती. तैसेची निष्काम भक्ताप्रती कैवल्य प्राप्ती होतसे. नृसिंह सरस्वती प्रकट झाले. अगणित पापी तारिले. कर्दळी वनी गुप्त जाहले. गुरुचरित्री ती कथा पुढे लोकोद्धारा कारणे.
भाग पडले प्रकट होणे, धुंडिली बहुत पट्टणे. तेची स्वामी यतिवर्य स्वामींची जन्मपत्रिका. एका भक्ते केली देखा, परी तिजविषयी शंका. म्हणा माझी येतसे गुरु राजगुप्त झाले. स्वामी रूपे प्रगटले, त्यांचे शक प्रमाण न मिळे. म्हणून शंका पत्रिकेची, ते केवळ अनादी सिद्ध. खुंटला येथे पत्रिकावाद, लोकोद्धारासाठी प्रसिद्ध. मानवरूपे जाहले अक्कलकोटा माझारी. राचापा मोती याचे घरी, बैसली समर्थाची स्वारी. भक्तमंडळी वेष्टीत, साहेब कोणी कलकत्त्याचा. हेतू धरोणी दर्शनाचा, पातला त्याच दिवशी साचा. आदर तयाचा केला की त्याजसवे एक पारसी आला होता दर्शनासी. ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचविले तीन खुर्च्या आणोनी. बाहेरी मांडा म्हणती एके हारी. दोघासी बैसवोनी दोहोवरी, तिसरीवरी बैसले आपण. पाहोणी समर्थाचे तेज, उभयतासी वाटले चोज. साहेबाने प्रश्न केला सहज, आपण आला कोठूनी? स्वामिनी हास्यमुख करोणी, उत्तर दिले तया लागोणी. आम्ही कर्दळी वनातुनी प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरी नगरे देखिली अपूर्व. बंगाल देश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन, पाहिले गंगा तटाक पावन. नाना तीर्थे हिंडोन हरिद्वारा प्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर, हिंडलो तीर्थे समग्र. ऐशी हजारो हजार नगरे आम्ही देखिली. मग तेथुनी सहजगती पातलो गोदा तटाका प्रती. जिये ती महाप्रख्याती पुराणांतरी वर्णिली. केले केले गोदावरीचे स्नान, स्थळे पाहिली परमपावन. काही दिवस फिरून हैदराबादेसी पातलो. येऊन या मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊनी पंढरपुरास स्वेच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर. रमुले आमुचे अंतर काही दिवस राहिलो. तेथोनी स्वेच्छेने केवळ मग पाहिले मोहोळ. देश हिंडोनी सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने. अक्कलकोटा प्रती येणे तेथोनिया जाहले. तैपासुनी या नगरात आनंदे आहो नांदत. ऐसे आमुचे सकल वृत्त असे मुळापासोनी. ऐकोनिया ऐशी वाणी उभयता संतोषले मनी. मग स्वामी आज्ञा घेवोनी गेले उठोनी उभयता. 12 वर्षे मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामी राजयती. परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न जाहली. सदावास अरण्यात बहुधा न येती गावात. जरी आलिया क्वचित गलिच्छ जागी बैसती. कोणी काही आणोनी देती तेची महाराज भक्षिती. क्षणेक राहुणी मागुती अरण्यात जाती उठोणी. वेडाबुवा तया प्रती गावातील लोक म्हणती. कोणीही अज्ञाने नेनती परब्रह्मरूप हे. त्या समयी नामे दिगंबर वृत्तीने केवळ जे शंकर. तेव्हा तयाचा अवतार सोलापुरी जाहला. तै जाणुनी अंतरतून स्वामीसी मानिती ईश्वरा समान. परी दुसरे अज्ञजन वेडा म्हणून लेखिती. दर्शना येता दिगंबर लीला विग्रही यतिवर्य. कमरेवरी ठेवनी कर दर्शन देती तयासी. अमृता समान पुढे आता ऐसा पावन श्रोता वक्ता. स्वामी समर्थ वदविता ज्याची सत्ता सर्वत्र. अहो हे स्वामी चरित्र. भरला असे क्षीरसागर मुक्त करोणी श्रवणद्वार. प्राशन करा श्रोते हो तुम्हा नसावा येथे वीट. सर्वदा सेवावे आकंठ भय भयाचे अरिष्ट. तेने चुके विष्णू म्हणे स्वामी चरित्र सारामृत. नाना प्राकृत कथा संमत आनंदे भक्त परिसोत. द्वितीयोध्याय गोड हा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते द्वितीयोध्याय. श्रीरस्तु शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तृतीयोध्याय. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य ते या जगती स्वामी चरणी ज्यांची भक्ती. त्यासी नाही पुनरावृत्ती पदक पावती कैवल्य. गताध्यायी कथा सुंदर स्वामींनी निवेदिले स्वचरित्र. आणि बाबा दिगंबर त्यांचे वृत्त निवेदिले. निर्विकार स्वामी मूर्ती लोका चमत्कार दाविती. काही वर्षे करोणी वस्ती मंगळवेढे सोडिले. मोहळा माझी वास्तव्य करीत आप्पा टोळ झाले भक्त. तेथीचे साकल्य वृत्त अल्पमती केवी वर्णू. स्वामी चरित्राचे हे सार म्हणून केला नाही विस्तार. वर्णिता कथा समग्र ग्रंथ पसरे उद्धिसम. सवे घेऊनी स्वामीसी टोळ जाती अक्कलकोटासी. अधमार्गावरुनी टोळासी मागे परतने भाग पडले. टोळे आज्ञापिले सेवका जोवरी आम्ही येऊ का तोवरी स्वामीसी सोडू नका येथेच मुक्काम करावा. टोळ गेली या परतोनी स्वामी चालले उठोनी. बहुत वर्जिले सेवकांनी परी नच मानिले त्या. तेथोनिया निघाले अक्कलकोटा प्रती आले. ग्रामद्वारी बैसले यती राज स्वेच्छेने. तेथे एक अविंद होता तो करी तयाची थट्टा. काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पूर्वपुण्यास्तव निश्चिती आले चोळाप्पाचे गृहाप्रती. स्वामीसी जाणोनी ईश्वरमूर्ती चोळाप्पा करी आदर. चोळाप्पाचे भाग्य उदेले यती राजगृहासी आले. जैसी कामधेनू आपण बळे दरिद्रियाच्या घरी जाय. पूर्वपुण्य होते गाठी म्हणून घडल्या या गोष्टी. झाली स्वामीराज भेटी परमभाग्य तयाचे. धन्य धन्य तयाचे सदन जे स्वामींचे वास्तव्यस्थान. सुरवराजे दुर्लभ चरण तयाच्या घरी लागले. योगाभ्यासी योग साधिती, तडी तापडी मार्गी श्रमती. निराहार कितीक राहती, मौन धरिती किती एक. एका चरणी उभे राहोन सदा विलोकिती गगन. एक गिरिगवरी बैसोन तपश्चर्या करिताती. एक पंचाग्नी साधन करीती, एक पवना ते भक्षिती. कित्येक संन्यासी होती संसार अवघा सांडोनी. एक करीती कीर्तन, एक मांडिती पूजन, एक करीती होम हवन, एक षटकर्मे आचरिती. एक लोका उपदेशिती, एक भजना माझी नाचती. एक ब्राह्मण भोजन करीती, एक बांधिती देवालये. परी जयाचे चरण दुर्लभ सद्भक्ती वाचोन. केलियासी नाना साधन भावाविन सर्व व्यर्थ. योग यागादिक काही चोळाप्पाने केले नाही. परी भक्तिस्तव पाही स्वामी आले सदनाते. तयाची देखोनिया भक्ती स्वामी तेथे भोजन करीती. तेव्हा चोळाप्पाचे चित्ती आनंद झाला बहुसाळ. तैपासुनी तयांचे घरी राहिले स्वामी अवतारी. दिवसेंदिवस चाकरी चोळाप्पा करी अधिकाधिक. तेव्हा राज्यपदाधिकारी मालोजी राजे गादीवरी, दक्षा सोनी कारभारी परमज्ञानी असती जे. अक्कलकोटाची प्रख्याती तेव्हा काही विशेष नव्हती. परितयांचे भाग्य निश्चिती स्वामी चरणी उदेले. तैपासुनी जगात तया नगराचे नाव गाजत. अप्रसिद्ध ते प्रख्यात किती एक जाहले. चोळाप्पाचे गृहाप्रती आले कोणी एक यती. लोका चमत्कार दाविती गावात मात पसरली. आपुली व्हावी प्रख्याती ऐसे नाही जयांचे चित्ती. म्हणून या स्वामी राजयती बहुदान जाती फिरावया. लोकामाजी पसरली मात नृपासी कळला वृत्तांत. की आपुलिया नगरात यती विख्यात पातले. राहती चोळाप्पाचे घरी दर्शना जाती नरनारी. असती केवळ अवतारी लीला ज्यांची विचित्र. वार्ता ऐसी ऐकोनी राव बोलला कायवानी. गावात यती येवोनी फार दिवस जाहले. परी आम्हा श्रुत पाही आजवरी जाहले नाही. आता जावोनी लवलाही भेटू तया यतीवर्या. परी ते केवळ अंतर्ज्ञानी ऐसी वार्ता ऐकली काणी. हे सत्य तरी येवोनी आताच देती दर्शना. राव मुखातुनी वाणी निघाली तोची यतिमूर्ती पुढे ठेली. सकळ सभा चकित झाली मती गुंगली रायाची. सिंहासनाखाली उतरोन राव घाली लोटांगण. प्रेमाश्रुनी भरले नयन कंठ झाला सद्गतीत. दृढ घातली मिठी चरणी चरण धुतले नेत्राश्रुणी. मग तया हस्तकी धरोणी आसनावरी बैसविले. खून पटली अंतरी स्वामी केवळ अवतारी. अभक्ती पळोन गेली दुरी चरणी भक्ती जडली तै. सकळ सभा आनंदली समस्ती पाऊले वंदिली. षोडशोपचारे पूजिली स्वामी मूर्ती नृपनाय राये.
निराकार आणि निर्गुण भक्तासाठी झाले सगुण. तयांच्या पादुका शिरी धरोण विष्णू नाचे ब्रह्मानंदे. स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत प्रेमळ भक्त परिसोत तृतीयोध्याय गोडहा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. श्रीरस्तु शुभं भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत अक्कलकोट नगर प्रवेशे तृतीयोध्याय समाप्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.